मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत, परत एकदा वाचतो, मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. काय संबंध मराठा समाजाचा आणि ओबीसी आरक्षणाचा आहे का संबंध? ओबीसी आरक्षण कुणाला दिलं गेलं? ओबीसी आरक्षण आता काळूराम चौधरींनी खूप चांगली माहिती दिली, त्यामुळे मी त्या खोलात जात नाही. बाबासाहेबांना हा प्रश्न विचारला होता. अजून दहा वीस मिनिटं ऐकायची कॅपॅसिटी आहे ना तुमची? बाबासाहेबांना सुद्धा प्रश्न विचारला, बाबासाहेब तुम्ही एस सी ला आरक्षण दिलं, ज्यांच्या बाबतीमध्ये छूत अछूतपणा पाळला गेला, अस्पृश्यता पाळली गेली, आम्ही समजून घेतलं. बाबासाहेब तुम्ही एस टी ला आरक्षण दिलं, ट्रायबलला आरक्षण दिलं, जे जंगलामध्ये राहिले होते ते आम्ही समजून घेतलं. मग गावगाड्यातल्या माळ्याला, साळ्याला, कोळ्याला, तेल्याला, हटकराला, धनगराला, सनगराला, वंजाऱ्याला, सोनाराला, सुताराला का आरक्षण देताय बाबासाहेब? त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, डोंगराच्या कुशीला बेरड बेरड रामोशी राहतोय, डोंगराच्या कुशीला मेंढपाळ राहतोय, गावगाड्यामध्ये बलुत्याचा आलुत्याचा सेवा देण्याचं काम माझा नाभिक करतोय, धोबी करतोय, लोहार करतोय. यांना सुद्धा मला विकासाच्या प्रक्रियेत आणायचं आहे. यांना सुद्धा मला महाराष्ट्राच्या, भारत देशाचा नागरिक म्हणून काय सांगतं संविधान? We the people of India, आम्ही भारताचे नागरिक, आम्ही गावगाड्यातल्या शेवटच्या माणसाच्या हिताचं संरक्षण करू, त्याला हक्क अधिकार बहाल करू. पण आमच्या पवार फॅमिलीने केलं काय? रोहित पवारचा I T sale जरांगेच्या मागं, सुप्रियाताई उत्कृष्ट संसदपटू जरांगेला मुंबईमध्ये भेटायला, अजितदादा पवारचे दोन आमदार विजयसिंह पंडित आणि प्रकाश सोळंकी जरांगेला गाड्या पुरव, जरांगेला माणसं पुरव, जरांगेला रसद पुरव. मग आमचा देशाचे नेते शरदचंद्रजी पवार, खासदार सुनेत्रा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दौंडचे आमदार रोहितदादा पवार, आ कर्जत जामखेड, कर्जत जामखेडचे आमदार, काय आता गडबड व्हायला लागले महाराष्ट्रात, एवढी नावं तोंडपाठ झाली काय. अजितदादा पवारांना तुम्ही मतं दिली नाही? दिली का नाही? अरे दिली का नाही तुम्ही? रोहित पवारांना मतं दिली नसतील आपण?
दिले दिले.
पिढ्यान पिढ्या आम्ही तुमची गुलामी केली. अरे गावगाड्यामध्ये गावकी भावकीत आमची भांडणं लावली, गावागावामध्ये पंचायतीसाठी आमच्या भावकी भावकी डोकी फोडायला लावली, माणूस माणसात ठेवला नाही तुम्ही. पण आमदारकीची वेळ येते त्यावेळी घरातलीच सगळी माणसं पद देतात तुम्ही. हे का सांगतो तुम्हाला?
मंडल आयोगाची यात्रा काढली शरदचंद्रजी पवारांच्या पक्षानं. वारे नागपुरातून इकडं बजरंग सोनवणे, तिकडं मनोज जरांगेला पाठिंबा देतोय, Supriya Sule, Sharad pawar, rohit pawar, अरे चौथी नापास येडपट माणसाला जाऊन पाठिंबा देतोय. अरे ओबीसीचं आरक्षण हे सामाजिक मागासांचं आरक्षण आहे. कुणी सांगितलं कुणी तुम्हाला की तुम्हाला पण हे आरक्षण आहे म्हणून? गावगाड्यातल्या शोषिताचा वंचिताचा आवाज या लोकशाहीमध्ये बुलंद झाला पाहिजे म्हणून शिक्षण नोकऱ्याच्या एंट्री पॉइंटला आणि पंचायत राजमध्ये आरक्षण दिलं. आता देवकाते मंडळी इथं खूप आहेत. तुमचं पॉकेट आहे वागतचं, निरा वागज करा वागज काय असतील ते, तुमचा होईल जिल्हा परिषद सदस्य, पण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नाही होणार. नामजी देवकाते परत हे जर घेऊन आले ना सगळे सर्टिफिकेट, काय म्हणले त्या जी आर मध्ये, गावातील कुळातील आणि नातेसंबंधातील व्यक्तीला जिब्यांना एक ॲफिडेविट द्यायचं फक्त. काय द्यायचं? ॲफिडेविट द्यायचं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं आहे, एका ॲफिडेविटद्वारे तुम्ही जात बदलणार. एकोणसाठ लाख कुणब्याच्या नोंदींच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण संपलंय. आता किती बोलायचं, काय बोलायचं? मी आलोय बारामतीमध्ये.
आता निघतोय.
बारामतीमध्ये आलोय तर का आलोय? मग अशी काळूराम खूप बोलून गेले म्हणून मी त्या गोष्टीकडे जात नाही. हरिपिराजी धायगुडे नावाचा एक शिक्षक या बारामतीमध्ये होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक बैलगाडीतून याच बारामती नगरीमध्ये निघाली. निघाली का नाही निघाली? कुणी काढली? तर एका धनगराच्या शिक्षकानं, हरिपिराजी धायगुडेनं. ही बारामती पहिली सेटलमेंट कॅम्प होतं या बारामतीमध्ये. ही बारामती टकाऱ्यांची बारामती म्हटली जायची. कुणाची? आता ते कुठं आहेत माहित नाही बरं का बिचारे, अजूनही सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आजही गावात एखादी चोरी झाली तर सगळ्यात पहिल्यांदा कुणाला उचलून आणलं जातं? तर पारध्याला, कडक लक्ष्मीवाल्याला, कैकाड्याला, नाथपंथी डवरी गोसाव्याला. हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट. आजही ही माणसं जमिनीशी समांतर पालामध्ये राहतात. जरांगे पाटलांना ज्या ज्या आमदारांनी खासदारांनी पाठिंबा दिला त्या माणसांना माझा सवाल आहे, हा जर कुणबी घेऊन मराठा बांधव डॉमिनेटिंग कास्ट राज्यकर्ते जमात जर आमच्या ओबीसी आरक्षणामध्ये आला तर या कैकाड्याचं काय होईल, नाभिकाचं काय होईल, सुताराचं काय होईल, लोहाराचं काय होईल, मेंढपाळाचं काय होईल, काय होईल? त्यांच्या स्पर्धेत टिकतील? टिकतील का त्यांच्या स्पर्धेत? म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, तुम्हाला एकत्र यावं लागेल. आता अजितदादा पवार जातीवादी नाही. एक वाक्य तुमच्या समोर सांगतो. या बारामती परिसरामध्ये अमराई परिसर नावाचा परिसर आहे, अमराई. त्या अमराई परिसरामध्ये मी जाणार आहे. मगाशी माझ्या काही बांधवांनी मला सांगितलं की अमराई परिसरामधून मनोज जरांगेच्या आंदोलनाला शिदोरी गेली होती, ती शिदोरी सुद्धा या जरांगेच्या पिलावळीनं नाकारली. आता आम्ही त्या बारामतीमध्ये अमराई परिसरामध्ये जाणार आहोत आणि तिथली माती कपाळाला लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक ज्या बारामतीमध्ये निघाली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गावगाड्यातल्या शोषिताला, वंचिताला, पीडिताला न्याय दिला. आणि अजून एक गैरसमज आहे बरं का, मंडल आयोग पवार साहेबांनी लागू केला असा जर कोण माणूस म्हणला त्याला माझ्या समोर घेऊन यायचं. आता आम्ही संविधानाची भाषा गेल्या चार वर्षापासून बोलतोय. असा जर कोण म्हणला पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला तर त्याचं पहिलं कानफाड फोडायचं. काय बोललो मी तुम्हाला? अरे देशभरामध्ये मंडल आयोग लागू झाला होता, महाराष्ट्रात एकटा झाला होता का काय? देशभरामध्ये. आणि मंडल आयोग लागू करायचं, मंडल आयोगाची चळवळ या महाराष्ट्रामध्ये कुणी उभी केली ते पण सांगतो. दिबा पाटील शेकापचे, रायगडचे दिबा पाटील, जनार्दन पाटील चुनाभट्टीवाले, बबनरावजी ढाकणे स्वर्गीय, शिवाजीराव बापू शेंडगे कमी जास्त प्रमाणात, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे पर्क्युलेशन मध्ये नंतर छगनरावजी भुजबळ, हा शमडे डॉक्टर, खूप माणसं आहेत. आणि महामानव काशीराम, मुंबई विद्यापीठातील मराठीचे हेड अरुणजी कांबळे, बाळासाहेब आंबेडकर, अरे या सगळ्या माणसांनी आणि महामानव काशीराम या सगळ्या माणसांनी मंडलनामा लिहिला, मंडल आयोग लागू केला. मगाशी काळूरामनी सांगितले, बाबासाहेबांना पहिल्यांदा या भारतवर्षामध्ये भारतरत्न ही पदवी मिळायला विश्वनाथ प्रताप सिंग यांना पंतप्रधान व्हावं लागलं. हे आता तुम्हाला तुमचं कोण परक कोण हे कळायला पाहिजे. अरे पाहुण्या रावळ्यामधले पाहुण्याच्या बाहेर कारखाना न जाऊ देणारे, कुटुंबाच्या बाहेर आमदारक्या खासदारक्या जाऊ न देणारे, कुटुंबाच्या बाहेर बारामती ॲग्रो असो, नाहीतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असो, नाहीतर रयत शिक्षण संस्था असो, चारशे संस्थांचे अध्यक्ष Sharad pawar आहेत. किती? चारशे. हाय ना वेळ जरा बोलू ना. रयत शिक्षण संस्थेचा बायलॉज काय होता माहितीये का? झालं नाही, अडचण करू नका. अहो रात्रंदिवस बोलतोय, जीव चाललाय आमचा, आतडी तुटून गेली, कारण एकही आमदार बोलायला तयार नाही.
बोलू द्या, बोला बोला.
रयत शिक्षण संस्था कर्मवीर भाऊराव पाटलांची बायलॉज होता की या रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष नेहमी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहील. त्या बायलॉज मध्ये खाडाखोड केली आणि शरदचंद्रजी पवार त्याचे अध्यक्ष झाले. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा तर हयात अध्यक्ष कोण झाले? का बोलायला लागलो हे? कारण यांनी मंडल यात्रा काढली. अरे मंडल यात्रा, बिंदेश्वरी प्रसाद मंडल म्हणजे सामाजिक न्याय, विश्वनाथ प्रताप सिंग म्हणलं की सामाजिक न्याय, काशीराम म्हणलं की सामाजिक न्याय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की सामाजिक न्याय, आणि पवार साहेब म्हटलं निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात करणारी पवार फॅमिली गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचं अंतकरण समजून शकले असती तर हेच शरदचंद्रजी पवार देशाचे पंतप्रधान झाले असते.